शिवसेना शिंदे गटाचा बडा नेता अजितदादा गटात, शिरूरमध्ये अटीतटीची लढत. गेल्या काही दिवसापासून चर्चेत असलेल्या शिवसेना शिंदे गटातील माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळे आता शिरूर लोकसभेत विद्यमान खासदार अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील असा सामना निश्चित झाला. त्यामुळे मागील काही वर्षापासून राष्ट्रवादीचा प्रमुख विरोधक असलेल्या आढळराव पाटलांना निवडून आणण्यासाठी आता अजितदादांच्या कार्यकर्त्यांना काम करावं लागणार आहे. तसेच कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील असा जोरदार सामना होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आढळराव पाटील यांनी हाती घड्याळ बांधलंय. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे तसेच शिरूर मतदारसंघातील आमदार, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या मतदारसंघातील शिवगिरी मंगल कार्यालय मंचर या ठिकाणी आढळराव पाटलांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी दिलीप मोहिते पाटील, अतुल बेनके, विलास लांडे, चेतन तुपे तसेच इतर नेते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर कोल्हे यांच्या विरोधात कोण उमेदवार असणार याची मोठी चर्चा सुरू झाली होती. सुरुवातीला आढळराव पाटलांना दिलीप मोहिते पाटील यांच्यासह विलास लांडे तसेच राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी देखील विरोध केला होता. मात्र अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात चर्चा झाल्यानंतर स्थानिक नेत्यांनी मावळ भूमिका घेतली होती. दरम्यान शिरूर लोकसभा मतदारसंघात सध्या महायुतीची ताकद अधिक बघायला मिळते. त्याचबरोबर आढळराव पाटील यांना राजकारणाचा कोल्हे यांच्यापेक्षा अधिक अनुभव आहे. मात्र सध्या राष्ट्रवादीत पडलेली फूट आणि त्यामुळे निर्माण झालेली लोकभावना ही शरद पवार यांच्यासोबत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघातील लढत खूपच अटीतटीची होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.